उमरगा शहरातील प्रेरणा वॉकिंग ग्रुप मागील 10 वर्षांपासून दरवर्षी जानेवारी ते जूनमध्ये 20-25 सदस्य असलेला हा ग्रुप वॉकिंगला जात असे. परंतु जानेवारी संपून फेब्रुवारी महिना आला तरीही प्रेरणा ग्रुपमधील काही सदस्य वॉकिंगला येत नसल्यामुळे प्रेरणा ग्रुपच्या काही सदस्यांनी एक अनोखा उपाय केला. जे सदस्य वॉकिंगला येत नाहीत त्यांच्या घरी जाऊन त्यांची आरती करून वॉकिंगला येण्याची विनंती केली. यावेळी प्रेरणा ग्रुपचे सदस्य माधव पवार, बळीमामा सुरवसे, सतीश औरादे, व्यंकट क्षीरसागर, बालाजी जाधव, श्रीकांत निकम, जालिंदर सोनटक्के, गुरप्पा देशमुख, अरविंद देवसाळे, RS Patil, Baburao Jamadar, Nandkumar Birajdar, Pankaj Haralkar, Tukaram Mane, Sanjay Chalukya, Sudhakar Pujari आदींची उपस्थिती होती.
प्रेरणा वॉकिंग ग्रुप आहे, गुंजोटी रोडला आम्ही वॉकिंग करतो. दरवर्षी जानेवारीपासून ते आम्ही जून महिन्यापर्यंत वॉकिंग सगळे मिळून करत असतो. एक 25 लोकांचा आमचा ग्रुप आहे. पैकी आता जानेवारी संपून फेब्रुवारी आला तरी आमचे काही मित्र वॉकिंगला अजून येत नव्हते. त्यामुळं त्यांना वॉकिंगला बोलवावं किंवा त्यांनी वॉकिंगला यावं म्हणून आज त्याच्या प्राथमिक स्वरूपात आमचं असं ठरलं की त्यांनी सांगूनही येत नाहीत म्हणून त्यांना आपण त्यांची आरती करून ओवाळून त्यांना विनंती करावं आणि त्यांना वॉकिंगला येण्यासाठी प्रवृत्त करावं ह्या भावनेने आम्ही सगळे वॉकिंगचे मित्र या ठिकाणी आज आमचे मित्रांच्या घरी आरतीसाठी आलो होतो. आणि आत्ता आम्ही 40-50च्या रेंजमध्ये सगळेजण आहोत. काही जण रिटायर झालेले आहेत. त्या सगळ्यांना सकाळी एक तास स्वतःसाठी देणं खूप आवश्यक आहे. ते एक तास दिल्यामुळं माणसाला ऊर्जा मिळते, माणसाचं शरीर निरोगी राहतं. यासाठी आमचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून त्याचा भाग म्हणून आज आम्ही यांच्या घरी.